श्रीगोंदा शहरातील रेणुका माता हे एक जागृत देवस्थान असून येथे नवरात्र उत्सव मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरा केला जातो. शहरातीलच नव्हे तर संपूर्ण तालुक्यातून भाविक भक्त दर्शनासाठी मोठ्या संख्येनं हजेरी लावत असल्याचं चित्र दरवर्षी पाहायला मिळतं. वंश परंपरेने चालत आलेला हा उत्सव आजही भुते परिवाराच्या वतीनं अत्यंत श्रद्धा, भक्तिभावाने विधिवत साजरा केला जातो. सुमारे 400 वर्षांपूर्वी जनकोजी राजे शिंदे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. मात्र कालांतरानं भाविकांची वाढती गर्दी आणि अपुऱ्या जागेअभावी दर्शनास अडचणी निर्माण होऊ लागल्या. भाविकांच्या गैरसोयीची दखल घेत मंदिर विश्वस्तांनी मंदिराचा भव्य जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. मागील 2 वर्षांपासून सुरू असलेल्या जीर्णोद्धार कामामुळे आता लवकरच भव्य मंदिर उभं राहणार आहे. या कार्यासाठी शहरासह तालुक्यातील अनेक भक्तांनी मदत केली असून उर्वरित कामासाठी भाविकांनी सढळ हातानं मदत करावी असं आवाहन भुते परिवार आणि रेणुका माता मंदिर मित्रमंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
श्री रेणुका माता की जय. मी किशोर भुते. आमचे वंशज श्यामजी भट भुते यांनी श्री रेणुका माता माहूरगड येथे 14 वर्षे लिंबाचा पाला खाऊन आईसाहेबाची सेवा केली. त्यानंतर आईसाहेब त्यांना प्रसन्न झाल्यानंतर श्रीगोंद्याला त्यांच्या मागं आल्या. मागं आल्यानंतर त्यांनी आईसाहेबाची त्या सेवा करू लागल्या. आईसाहेबाची सेवा करू लागल्यानंतर साधारण 400 वर्षापूर्वी जनकोजी राजे शिंदे यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार करून दिला. तर त्या जीर्णोद्धारानंतर आमचे वडील कैलासवासी उमाकांत कालिदास भुते यांना आईसाहेब प्रसन्न झाल्या. त्यानंतर त्यांना संचार वगैरे 77 साली, 1977 सालापासून आईसाहेबाची पालखी निघते. पालखी निघाल्यानंतर तो पालखीचा जो मान आहे देवी ठेवण्याचा, तो मोठ्या कुटुंबाकडे आहे. त्यानंतर कुलकर्णी मानकरी आहेत, सीजनकर मानकरी आहेत, फडणीस मानकरी आहेत. श्रीगोंद्या शहरातलं अत्यंत जागृत देवस्थान आहे रेणुका मातेचं. आणि त्यानंतर आमची आता म्हणजे प्रकाश उमाकांत भुते, चंद्रकांत उमाकांत भुते आणि मी स्वतः किशोर उमाकांत भुते, आमची पिढी आता आईसाहेबाची सेवा करते. अत्यंत जागृत देवस्थान आहे श्रीगोंद्या शहरातलं. आणि 2 वर्षापासून या मंदिराचं जीर्णोद्धाराचं काम चालू आहे. त्या कामाचं जे हे सिंहाचा वाटा तो सागर गोरे महाराज यांना आहे, कारण त्यांच्याच प्रेरणेतून हा विषय सगळा सुरू झालेला आहे. साधारण 2 वर्षापूर्वी इथे शेजारी एक मंदिराची जागा होती पाठक म्हणून, तर त्यांचा आम्हाला फोन आला की बाबा अशी अशी जागा आम्हाला हे करायची, तर तुम्ही घेता का? आम्ही म्हणलं ठीक आहे, घेतो आम्ही. तर ते सागर महाराज म्हणले, आम्ही सगळे बैठक केली आणि त्यानंतर आम्ही ती जागेची खरेदी केली साधारण 1.5 वर्षापूर्वी आणि मंदिराचं काम सुरू झालं. तर या मंदिराच्या कामासाठी आम्हाला समाजातल्या सगळ्याच थोर व्यक्तींनी, देणगीदारांनी आम्हाला सहकार्य केलं. माननीय आमदार राहुलदादा जगताप यांनी आम्हाला 2,51,000 रुपयाची देणगी रोख स्वरूपात दिली. शुभांगीताई पोटे माजी नगराध्यक्ष यांनी आम्हाला 1,51,000 रुपये दिले. राजेंद्र दाता लागवड यांनी 1 लाख रुपये दिले. माननीय मंत्री बबनदादा पाचपुते यांनी आम्हाला 51,000 रुपये दिले. संजय दळवी शिक्षक आहेत ते, त्यांनी 1 लाख रुपये दिले आम्हाला. राहुल शेठ कोठारी उद्योगपती आहेत, त्यांनी आम्हाला 75,000 रुपये दिले. बालाजी कलेक्शनवाले त्यांनी आम्हाला 31,000 रुपये दिले. उपसरपंचवाले जे भुटी आहेत त्यांनी आम्हाला 1 लाख रुपये दिले. आणि अनेक थोर देणगीदारांनी आम्हाला सिमेंट, वीट, वाळू, खडी अनेक स्वरूपाची. विषय तर एक महत्त्वाचा असा आहे की एक 5 रुपये रोज म्हणजे 5 रुपयाचा चहा विकतो रणजित जोशी म्हणून श्रीगोंदे शहरात, तर त्यांनी आम्हाला 11,000 रुपये वर्गणी दिली. तर आम्हाला त्या गोष्टीचं आश्चर्य वाटलं की बाबा ह्यो रोज 200-300 रुपये रोज कमवणारा माणूस, त्यात त्याची उदरनिर्वाह चालती, पण त्यांनी आम्हाला 11,000 रुपये देणगी दिली. आम्ही त्याला बाकी सगळे म्हणले की तू हा विषय करू नको, तू आम्हाला 5,000 रुपये दे. तो म्हणला माझी इच्छा होती, कांसाचं काम सुरू झालेलं आहे की मी तुम्हाला ही 11,000 रुपये देणार, तुम्हाला ती घ्यावं लागतील. पण त्याने असे थोर देणगीदारांनी आम्हाला मंदिराला मदत केली. अजूनही लोक आम्हाला सहकार्य करतात आणि मंदिराचं काम पूर्णत्वाकडे चाललेलं आहे. असे देणगीदार आहेत की त्यांनी सांगितलं बाबा ही आम्ही ही वस्तू देतो पण याचा काय उल्लेख करायचा नाही कुठं, गुप्त स्वरूपात आम्हाला दान दिलेलं आहे. तर मी सगळ्यांचे रेणुका माता सेवा मंडळ भुते कुटुंबाच्या वतीने आईसाहेबाला एवढीच प्रार्थना करतो, जी काय थोर थोर देणगीदार त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आहे त्यांच्या सगळ्या मनोकामना आईसाहेबांनी पूर्ण करावा अशी मी आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आई राजा उदे उदे.
नमस्कार, नवरात्रोत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा. मी मंगेश मोठे, रेणुका सेवा मंडळाचा अध्यक्ष. भाद्रपी पौर्णिमेला वर्गणीचा नारळ फुटतो आणि कोजागिरी पौर्णिमेला कार्यक्रम समाप्त होतो. ह्याच्यामध्ये जो कार्यक्रमाचं स्वरूप आहे ते आम्ही पहिल्यांदा मोहटादेवीवरून श्रीगोंद्याला रेणुका मातेला ज्योत आणतो. पहिल्या दिवसापासून रोज दोन टायमाची आरती, महाप्रसाद हे कार्यक्रम असतात. म्हणजे आज शुक्रवारी आज काठी, त्याच्यानंतर पालखी असते. पालखीचा रूट इथून रेणुका माता मंदिरापासून पौतका, तिथून साळणदेवी पाठ आमच्या मोठे पाटील कुटुंबाकडे जेवण, त्याच्यानंतर संध्याकाळीचा इथं रेणुका माता सेवा मंडळाचा भंडार, असा पालखीचा मार्ग आहे. त्याच्यानंतर महत्त्वाचा विषय असा सांगायचा आहे की नवरात्राचं दरवर्षी जे आहे ते सर्व लोकांना माहीत आहे, परंतु महत्त्वाचा विषय एक आहे की आता ह्यावेळेस रेणुका माताचं मंदिराचं काम चालू आहे. 1-1.5 कोटीचं काम आहे. सगळं लोकवर्गणी येतं, ह्याला कसला शासकीय निधी नाही आहे. भरपूर लोक आम्हाला गुप्तदान असेल किंवा असं गुप्तदान असेल किंवा असं पण मदत करतायत, परंतु अजून खूप मंदिराला आम्हाला लोकांची गरज आहे, म्हणजे लोकांची म्हणजे लोकांच्या देणगीची गरज आहे. त्याच्यामुळे मी सर्वांना, सर्व श्रीगोंद्यातील तालुक्यातील भाविक भक्तांना विनंती करेन की रेणुका मातेचं मंदिर पूर्ण होण्यासाठी सर्वांचा थोडा ना थोडा हात लागावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
नवरात्रोत्सवाचे कार्यक्रम सांगताना मंगेश मोटे यांनी माहिती दिली की भाद्रपद पौर्णिमेला वर्गणीचा नारळ फोडून उत्सवाला प्रारंभ केला जातो. यावेळी मोहटा देवी येथून तरुण ज्योत घेऊन येतात. दररोज देवीच्या दोन वेळा आरत्या तसेच महाप्रसादाचं आयोजन होतं.
उत्सवाच्या काळात पालखी सोहळाही आयोजित केला जातो. देवी पालखीमध्ये विराजमान होऊन संपूर्ण शहराची प्रदक्षिणा घालत साळवण देवीकडे जाऊन पुन्हा मंदिरात येते. श्रीगोंदा शहरात आणि तालुक्यातील हजारो भाविकांच्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी रेणुका माता नवरात्र उत्सवाला येणाऱ्या भक्तिभावाच्या लाटेमुळे वातावरण मंगलमय झालंय. येसनान मीडियासाठी प्रतिनिधी गणेश कांबळे, श्रीगोंदा.